हां, नवकोट नारायणी म्हणजे चंदेरी नगरीची मातृदेवता आई अंबाबाईची यात्रा काल म्हणजे आज पहाटे 4 वाजल्यापासून सुरुवात खऱ्या अर्थानं झालेलं आहे. चंदूर, हुपरी, मानकापूर, कबनूर, शेमणेवाडी आदी भागातून या देवीच्या सासनकाठ्या येतात आणि सासनकाठ्या आल्यानंतर एक फार मोठा असा वार्षिक गाठीभेटीचा सोहळा असतो. तो सोहळा झाल्यानंतर सवादी मिरवणुकीनं सासनकाठ्या आल्यानंतर मंदिरामध्ये आल्यानंतर पहिली पालखी सोहळा या ठिकाणी होतो. हा पालखी सोहळा म्हणजे प्रदक्षिणा, आई जगदंबेच्या भोवतीनं प्रदक्षिणाचा मार्ग आहे, त्या प्रदक्षिणा मार्गावरतीच पालखी सोहळा होत असतो. आणि हे पालखी सोहळा करत असताना या ठिकाणी आपण बघतोय आईसाहेबांची चांदीची पालखी आहे. त्या चांदीच्या पालखीमध्ये आईसाहेब त्या ठिकाणी स्थिर सभा झाल्यानंतर हा सवादी मिरवणुकीनं हे पालखी सोहळा होत असतो. या पालखीच्या समोर आपण गोंधळी लोक आपले गुणगान गात असतात, आईचं गुणगान गातात. त्याचबरोबर लोहार, सुतार हे सगळे लोक बाराबोलतार आपापली सेवा या ठिकाणी ह्या पालखीच्या सोहळ्याच्या वेळी सगळे आपल्याला इमान इतपारे हे करत असतात. अशा पद्धतीनं आज सकाळी पहिली 5 पालखी झाली, त्यानंतर तो दुसरी झाली, संध्याकाळी तिसरी आहे आणि उद्या भर यात्रे दिवशी दुपारी 4:30 वाजता उपरीचे मानकरी पाटील आहेत त्यांचा महानैवेद्य होतो आहे आणि महानैवेद्यानंतर या ठिकाणी नारळ फोडलं जातात आणि नारळ फोडल्यानंतर मग त्यानंतर इथं बगाड मसावा म्हणून आहे देवस्थान, त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी खारी खोबरं उधळ झाल्यानंतर त्यानंतर परत सवादी मिरवणुकीनं मंदिरात आल्यानंतर हा भव्य यात्रेचा महत्त्वाचा महाआरतीचा कार्यक्रम संपन्न होतो. त्यानंतर पोट यात्रा जी असते ते सोमवारी पहाटेला म्हणजे पहाटे 4 वाजता या ठिकाणी गाण्याचा कार्यक्रम आहे. तो कार्यक्रम झाल्यानंतर पहाटे 4 वाजता हा गाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर पाचवी पालखी होते आणि पाचव्या पालखी सोहळ्याला जे आपण भाविक भक्त गुलाल खारी खोबरं उधळण्याचं त्या वेळेला ती पाचव्या पालखीला केलं जातं. अशा रीतीनं या आई अंबाबाईची जगदंबेची यात्रेच्या निमित्तानं 5 पालखी सोहळा होत असतो आणि अशा 5 पालखी सोहळ्यानंतर खऱ्या अर्थानं आई अंबाबाईचा गोंधळाशिवाय पूर्ण होत नाही. आणि ज्यावेळी गोंधळ सोमवारी सकाळी उद्या होईल त्यानंतर धार्मिक विधी सगळा संपन्न होतो. त्यानंतर यात्रा कमिटीच्या वतीनं कुस्तीचं मैदान आहे, त्याचबरोबर नेमबाजी स्पर्धा आहेत आणि यात्रा कमिटीच्या वतीनं तरी ह्या संपूर्ण भागाचा विकास आता तुम्हाला बघायला मिळतो आहे, तर फार सुंदर अशा पद्धतीनं विकास चाललेला आहे. आणि हे सगळं करत असताना आज यात्रा देखील आमच्या फार महत्त्व आलेलं आहे, कारण आज यात्रा बघितलं तर अतिशय सुसज्जपणा, नीटनेटकेपणा या यात्रेमध्ये बघायला मिळतो आहे. म्हणूनच आई अंबाबाईच्या यात्रेला फार महत्त्व आहे आणि म्हणूनच या नवकोट नारायणीचा वरदहस्त या हुपरीच्या चंद्रनगरीच्या लोकांच्या होते वरदहस्त आहे. म्हणून ही भव्य यात्रा मोठी यात्रा म्हणून गणली जाते. अशा पद्धतीनं आई अंबाबाईची यात्रा संपन्न होत असते.